हाय गाईज, रात्रीचे जवळजवळ अकरा वाजत आलेत. गणपती विसर्जन आज दहा दिवसाचे गणपती विसर्जन झालेले आहेत आणि अ, विसर्जनासाठी आमचे गावकरी देवीचा पाडा ग्रामस्थ मंडळाचे सर्व सभासद अ, आपला कार्यकाल आटपून आता जेवणासाठी इकडे आलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता इथे सध्या मूर्त्या विसर्जन. किती मूर्त्या विसर्जन झालं मित्रा आज जवळजवळ?
बहात्तर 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 मूर्त्या.
हा, बहात्तर मूर्त्या विसर्जित झालेल्या आहेत दहा दिवसाच्या ना. आणि आता त्यांना जेवणाची वेळ झालेली आहे, त्यांच्या सर्व जेवत आहेत मंडळाचे आमचे कार्यकर्ते.
या जेवायला या.
आणि आज अं, समीर किती झाले आज आज मूर्त्या विसर्जित?
आज पंचावन्न साठ झालाय.
पंचावन्न साठ झालेल्या आहे. दाल खिचडी. आणि हे सर्व आमचे सभासद आहेत देवीचा पाडा ग्रामस्थ मंडळ. हाय करा गोट्या कर.
बिर्याणी.
बिर्याणी बिर्याणी आहे आणि व्हेज बिर्याणी आज, कारण अं, दहा दिवसाचे गणपती विसर्जित झाले. राहुल भाई,
बोल.
भाऊजा आणि सर्व छोटे मोठे. अशी कुठली दुखापत आपली झाली नाही ना?
नाही नाही.
नाही ना? सर्व मूर्त्या व्यवस्थित विसर्जित केल्या ना रे मित्रांनो? हा, काय दुखापत कसली काय?
काहीच नाही.
हा, भला काय दुखापत वगैरे काय?
अजिबात नाही.
असे आमचे देवीच्या पाड्यातील सर्व लहान छोटे मोठे सर्वच जण नेहमीच दरवर्षी अं, गणपती विसर्जनासाठी मदत करत असतात. आणि नितीन म्हात्रे, हे आमचे नितीन म्हात्रे बघू शकता तुम्ही. नितीन, तुला कसं वाटतंय विसर्जन कसं, म्हणजे व्यवस्थित झालं ना सर्व?
मी सगळा श्रेय या मुलांना देईन खरं एम बी ग्रुपच्या, कारण ह्यांच्यामुळे सगळा देवीचा पाडा ग्रामस्थ मंडळ आणि एम बी ग्रुप.
हा बरोबर. देवीचा पाडा ग्रामस्थ मंडळ पण.